एक अभिमानाची बाब होती की मागच्या वर्षी आपल्याला माझी वसुंधरा अभियानामध्ये दहा कोटीची बक्षीस रक्कम मिळाली होती. या अनुषंगाने आम्ही शहराचं सौंदर्यीकरण वाढवण्याचं वर एक फोकस केला आणि सर्वात महत्त्वाची जी एक मागणी सगळ्या नागरिकांकडनं होत होती की प्रत्येक एरियामध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीचे गार्डन्स आणि प्लेग्राऊंड्स डेव्हलप व्हायला पाहिजे त्याच्यावर आपण या निधीचा वापर करण्याचं नियोजन केला. या अनुषंगाने आपण प्रत्येक एरियामध्ये टिटवाळा, कल्याण ईस्ट, कल्याण वेस्ट, डोंबिवली आणि सत्तावीस गाव या ठिकाणी एक एक गार्डन नवीन डेव्हलप करण्याचा विचार केला आहे. कल्याण ईस्टला खडी गोळवलीचं गार्डन घेण्यात आलेला आहे, त्याचं काम लवकरच सुरू होणार आणि सगळीकडे आपण ह्या पद्धतीने एक एक गार्डनचं नियोजन केला. सोबतच आपण तीन नवीन गार्डन्स अकॉमोडेशन रिझर्वेशन पॉलिसीमधनं डेव्हलप करून घेतोय. सो या अनुषंगाने जवळपास आठ गार्डन आपल्याकडे नवीन डेव्हलप होतील. सोबतच एक्झिस्टिंग गार्डन जे आहे त्यांचं नूतनीकरण, तिकडे जे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे अप्लायन्सेस लावलेले आहेत त्यांचं रिपेअर अँड मेंटेनन्स याचे तरतूद आपण यावर्षी केलेली आहे. आणि प्रत्येक गार्डनला आपण काही ना काही मेंटेनन्सचा किंवा ओव्हरऑल रेव्हेन्यू रिकव्हरीच्या दृष्टीने एक फॅसिलिटी देण्याचं नियोजन केलं आहे, जे आपण नवीन करणार आहोत किंवा दुरुस्त करणार आहोत. याच्यामध्ये बऱ्यापैकी ठिकाणी आपल्याकडे कॅफे म्हणून एक तरतूद होती, पण at the same time many places where we are developing new, we are trying to develop a sports facility. Say एका ठिकाणी आपण कल्याण वेस्टमध्ये स्केटिंग रिंगचं नियोजन करतोय, काही ठिकाणी आपण तिकडे खो खोचा एक प्लेग्राऊंड सारखा करण्याचं नियोजन करतोय, एखाद्या ठिकाणी आपण एक टेनिसचा जो लॉन आहे तो करण्याचं नियोजन करतोय. So this will serve both the purposes. एक, नागरिकांना काही सोयी सुविधा जे आहे ते तिकडे फिरण्यासाठी वगैरे फ्री ऑफ कॉस्टमध्ये अवेलेबल होतील आणि मुलांना खेळण्याच्या अनुषंगाने इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या मार्फत देता येईल. So that will add to the fitness of the city in total. Garden सोबतच आपला जो कल्याण शहर आहे याला सिटी ऑफ लेक्स म्हणून ओळखला जातो आणि आपल्याकडचे जे असे तलाव आहेत त्यांचं पुनर्जीवन सोबतच त्यांचं रिवॅम्पिंगच्या अनुषंगाने आपल्याकडे चार जे तलाव आहेत ते वेगवेगळ्या स्कीम्स अंतर्गत मंजूर झाले आहेत. त्यामध्ये निळजे तलाव आहे आपला, पर्टिक्युलरली आपला विठ्ठलवाडी तलाव आहे. हे जे तलाव आहे त्या त्या ठिकाणी आपण लोकांच्या अनुषंगाने एक वॉकिंग ट्रॅक, सायकलिंग ट्रॅक, बसण्याची व्यवस्था, वेगवेगळे एंटरटेनमेंट ॲक्टिव्हिटीज या पद्धतीने नियोजन केलं आहे, सो that त्याचं पाणीही स्वच्छ राहील आणि लोकांना एक चांगली सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करता येऊ शकते. आणि लॉंग टर्ममध्ये it will also help us to mitigate जो हीट आयलंड इफेक्ट आज रोजी आपला ओव्हरऑल देशामध्ये सुरू आहे. तर आपल्या शहरामध्ये वाढते नागरीकरणाच्या अनुषंगाने या गोष्टीमुळे आपला जो शहर आहे तो एक क्लायमेट रेझिलियंट शहर म्हणून जो आहे तो पुढे अग्रसर होईल. And apart from adding to the beautification of the city. यासोबत शहरी सौंदर्यकरणामध्ये आपण एक जो दुसरा प्रमुख मुद्दा घेतला आहे की ज्या ठिकाणी गार्बेज टाकलं जातं, जो गार्बेज वल्नरेबल स्पॉट्स आपण म्हणतो, किंवा जे आपले मुख्य नाळे आहेत तर नाल्याच्या बाजूला मॅक्सिमम ठिकाणी लोकांकडनं गार्बेज टाकलं जातो, तर तिकडे आपण एक चांगला मॉडेल बनवून जो नाल्याच्या प्रवाहाला कुठेही बाधित न करताना आपण त्याला ब्युटिफाय त्या स्पॉटला करण्याचं नियोजन केलेलं आहे, so that it will send a message to the people also की त्यांनी लॉंग टर्ममध्ये तिकडे कुठल्याही प्रकारचा कचरा टाकू नये आणि तो एक स्पॉट ऑफ प्राईड आपल्या शहरासाठी बनणार, जो आज रोजी एक थोडासा दुर्लक्षित भाग झालेला आहे.